नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा 43 आहे, ज्यामध्ये आपण मुख्यसेविका पर्यवेक्षिका या पदासाठी आपण परीक्षाभिमुख अशी परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये अतिशय महत्त्वाची व अतिसंभव प्रश्न आपण रेग्युलरली पाहत आहोत. जर महिला भगिनींनो, तुम्ही अजूनही संपूर्ण आपली जी ICDSची स्पेशली प्लेलिस्ट आहे ती पाहिली नसेल तर परीक्षेपूर्व तुम्ही संपूर्ण पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण परीक्षेमध्ये तुम्हाला विचारली जाऊ शकतील असे सर्व आपण स्वरूपाचे प्रश्न त्यामध्ये कव्हर केलेले आहे. चला मग पाहू आपल्या आजच्या या व्हिडिओमधले तांत्रिकीवर आधारित काही आपण अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, मासिक पाळीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवला जातो? जो उदिता कार्यक्रम आहे तो कोणत्या राज्यामध्ये राबवला जातो? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की 3, मध्य प्रदेश या राज्यामध्ये जे थोडक्यामध्ये हा कार्यक्रम जो की राबवला जातो. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की 2 असा आहे, बलात्कार पीडितेचा मृत्यू झाल्यास दोषींना फाशीची शिक्षेची तरतूद असणारे अपराजित विधायक नुकतेच कोणत्या राज्यामध्ये मंजूर झाले? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की 2, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये, जे की 2 नंबर याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 3 आपला, शी बॉक्स पोर्टल खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? जे शी बॉक्स पोर्टल आहे तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 3, जे की कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाच्या तक्रारीची नोंदणी आणि देखरेख यासाठी जे आहे हे शी बॉक्स पोर्टल जे की लॉन्च करण्यात आलेलं आहे. तर हे तुम्ही एक लक्षात ठेवून घ्या, IMP question म्हणून तुमच्या येणाऱ्या 14 तारखेच्या किंवा पुढील परीक्षेमध्ये तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतरचा चौथा प्रश्न असा आहे, भारतीय रेल्वे बोर्डच्या CEO अध्यक्षपदी प्रथमच डॅश या महिलेची नियुक्ती करण्यात आली होती. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 2, जे की जया वर्मा सिन्हा. हे जे आहे जया वर्मा सिन्हा यांची जे आहे जे की भारतीय रेल्वे बोर्डच्या CEO अध्यक्षपदी जे की नियुक्ती करण्यात आलेली होती. ऑप्शन 2 या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर ज्या कोणी महिला भगिनीचा पेपर जे की 14च्या पुढून तारखेवर असेल आणि त्यांनी अजूनही आपलं ICDS संपूर्ण काही A to Z study material घेतलं नसेल तर मिळवून घ्या, वेळ न वाया घालवता, कारण का त्यामध्ये तुम्हाला परीक्षा ओरिएंटेड परिपूर्ण TCS pattern आधारित A to Z study material आपण कव्हर करून दिलेलं आहे, जे की परीक्षेपूर्वी तुम्ही त्याचं जर वाचन केला तर 100% कॉन्फिडेन्शियल पद्धतीने तुम्ही ही परीक्षा जी आहे जी की क्रॅक करू शकता. तर ज्या ज्या महिला भगिनींनी घेतलं नसेल त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल सेलरची लिंक आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून संपूर्ण काही त्या ठिकाणी मिळवू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज हवी असेल तर ऑनलाईन देखील उपलब्ध आहेत आणि PDF फॉर्मॅटमध्ये हवे असेल तर PDF फॉर्मॅटमध्ये देखील त्या ठिकाणी उपलब्ध आपण करून दिलेले आहे. त्यासोबतच तांत्रिकी प्रश्न देखील आपण त्यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. त्यानंतरचा पुढील आपला जो की प्रश्न असा आहे, जो की प्रश्न आपला पुढचा, राष्ट्रीय पोषण सप्ताह 2024ची संकल्पना डॅश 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 म्हणजे की काय आहे राष्ट्रीय पोषणची जी की संकल्पना? तर हा एक IMP प्रश्न म्हणून तुम्ही लक्षात ठेवू शकता, कारण का येणाऱ्या परीक्षेत तुम्हाला हा प्रश्न येऊ शकतो. तर काय संकल्पना होती राष्ट्रीय पोषण सप्ताहाची? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की सुपोषित भारत, साक्षर भारत आणि सशक्त भारत हे जे आहे राष्ट्रीय पोषण सप्ताह 2024ची संकल्पना जे की होती. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न आपला सहावा असा आहे, थोडक्यात पोषण. तर पोषणचं फुल फॉर्म काय होतं हे जे आहे या ठिकाणी विचारलं जात आहे. तर जो आपला कम्प्युटरचा सेक्शन आहे, कम्प्युटरच्या सेक्शनमध्ये तुम्हाला जे काही ॲब्रिवेशन विचारले जातात, थोडक्यात शॉर्ट फॉर्म वगैरे, तर पोषणचं देखील तुम्हाला शॉर्ट फॉर्म परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे हे देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की Prime Minister's Overarching Scheme for Holistic Nourishment ह्याचं जे आहे याचं थोडक्यामध्ये हे फुल फॉर्म होणार असेल, ऑप्शन नंबर 4, जे की पोषणचा फुल फॉर्म. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की आपला प्रश्न सातवा असा आहे पुढचा, डॅश हा दिवस महिला समानता दिवस म्हणून साजरा केला जातो. तर कोणता दिवस? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की 26 ऑगस्ट हा दिवस जो आहे जो की महिला समानता दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढील आठवा प्रश्न, 2024च्या महिला समानता दिवसची संकल्पना काय होती किंवा ही होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 2, जे की तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार हे जे आहे थोडक्यामध्ये ही संकल्पना 2024च्या महिला समानता दिवसाची होती. त्यानंतरचा नववा प्रश्न, अभियानाअंतर्गत राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये विद्यार्थिनीसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यात येणार आहे, जे की कोणत्या अभियानाअंतर्गत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, जे की हर घर दुर्गा, जे की हर घर दुर्गा या अभियानाअंतर्गत जे आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की दहावा प्रश्न असा आहे, न्यायमूर्ती के हेमा समिती कशासाठी नेमण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती के हेमा समिती, तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 3, जे की मल्याळम चित्रपट उद्योगामध्ये होणारी लैंगिक शोषणाचा तपास करणे यासाठी जे आहे थोडक्यामध्ये न्यायमूर्ती के हेमा समितीची थोडक्यात स्थापना जे की नेमणूक करण्यात आलेली आहे. ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचे या ठिकाणी उत्तर होणार असेल.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्यसेविका पर्यवेक्षिका या पदाचा 100% अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण TCS pattern आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला 2000 ते 3000 रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची 100% तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण TCSच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असतील. त्याद्वारे तुमचा 100% अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये 100% येतील. यामध्ये तुम्हाला तसेच TCSचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत, जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात, ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहेत. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्न देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच 100 प्रश्न आणि 200 गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला हे एक्झाम क्रॅक करायचे असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील, त्यांना हे एक्झाम क्रॅक करायचे आहे, त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली.
तर ज्या कोणी महिला भगिनींनी आपलं स्टडी मटेरियल घेतलं नसेल तर वेळ न वाया घालवता लगेच तुम्ही सर्व काही A to Z study material मिळवून घ्या. सर्व तुम्हाला ते PDF format म्हणजेच की सॉफ्ट कॉपीमध्ये ते उपलब्ध करून दिलं जाणार असेल, ज्यामुळे ते लवकरात लवकर तुमच्याकडे उपलब्ध होईल आणि तुम्ही चांगली तयारी करू शकाल. त्यानंतरचा प्रश्न 11वा आपला, एकात्मिक बालविकास सेवा योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 2, जे की 2 ऑक्टोबर 1975ला साली जे आहे जे की सुरू करण्यात आली. त्यानंतरचा 12वा प्रश्न, मनोधैर्य योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, जे की 2 ऑक्टोबर 2013 साली जे आहे मनोधैर्य योजना सुरू करण्यात आली. त्यानंतरचा 13वा प्रश्न, माझी कन्या भाग्यश्री योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की 1 ऑगस्ट 2017 साली ही योजना सुरू करण्यात आली. त्यानंतर 14वा प्रश्न, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की 22 जानेवारी 2015 रोजी ही सुरू करण्यात आली. त्यानंतर 15वा प्रश्न, कन्यावन समृद्धी योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 3, जे की 27 जून 2014 साली ही योजना सुरू करण्यात आली. त्यानंतर 16वा प्रश्न, राजीव गांधी किशोरवयीन मुलीच्या सशक्तीकरणाची योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, जे की 19 नोव्हेंबर 2010 साली ही सशक्तीकरणाची योजना सुरू करण्यात आली. त्यानंतर 17वा प्रश्न, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात 3, जे की 1 जून 2011 साली हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. त्यानंतर 18वा प्रश्न, मिशन इंद्रधनुष्य योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात 3, जे की 25 डिसेंबर 2014 साली सुरू करण्यात आली. त्यानंतरचा 19वा प्रश्न, लेक लाडकी योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की 2024 साली लेक लाडकी योजना सुरू करण्यात आली. त्यानंतरचा 20वा प्रश्न, मिशन इंद्रधनुष्य 5.0 योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की 14 ऑक्टोबर 2023 साली ही योजना सुरू करण्यात आली.
त्यानंतरचा 21वा प्रश्न, नवोदय विद्यालय डॅशमध्ये सुरू झाले. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की 1986 साली नवोदय जे की विद्यालय सुरू झाले. तर ही संपूर्ण माहिती आपल्या आपण डिस्क्रिप्टिव्ह नोट्समध्ये तुम्हाला कव्हर करून दिलेली आहे. त्यामुळे ते नोट्स तुम्हाला जर वाचनासाठी हवे असतील तर तुम्ही आपल्या सेलरकडून घेऊ शकता. पण नोट्समध्ये आपण परिपूर्ण ICDSचा अभ्यासक्रम दिला असल्यामुळे ते तुम्ही परीक्षेपूर्व नक्की वाचणं हे अतिशय फायदेशीर तुमच्यासाठी असणार असेल. त्यामुळे ज्यांची कोणाची परीक्षा उद्या 14ला असेल त्यांनी तर मिळवाच, पण ज्यांची जर परीक्षा समजा पुढे चालून होणारी असेल त्यांनी तर 100% आपले नोट्स वाचूनच जा, कारण का तुमच्याकडे वेळ हा भरपूर असणारा आहे. जर तुम्हाला मिळवायचे असतील तर लगेच आपल्या सेलरला मेसेज करून मिळवून घ्या. त्यानंतर 22वा प्रश्न, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना डॅशमध्ये सुरू झाली. तर कधी सुरू झाली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की 2004मध्ये सुरू झाली. त्यानंतरचा 23वा प्रश्न, युनिसेफ म्हणजे काय? तर युनिसेफचं थोडक्यात या ठिकाणी फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. प्रश्न क्रमांक 23 आपला, तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की United Nations International Children's Emergency Fund हे जे आहे या युनिसेफचं जे की थोडक्यात फुल फॉर्म होणार असेल. त्यानंतरचा 24वा प्रश्न, नवोदय विद्यालयात मुलीसाठी किती टक्के आरक्षण आहे नवोदय विद्यालयांमध्ये? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 2, जे की 33% आरक्षण जे की नवोदयमध्ये आहे मुलींसाठी. त्यानंतरचा 25वा प्रश्न, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम यांचे लाभार्थी कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की जन्म ते 18 वर्षाचे बालक, म्हणजे काय जन्मल्यापासून ते 18 वर्षाचे बालक हे जे आहे जे की राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम याचे लाभार्थी आहेत. त्यानंतरचा 26वा प्रश्न, भारताने बाल हक्काचा आंतरराष्ट्रीय करारास डॅश रोजी मंजुरी दिली. तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये याचं 3, जे की डिसेंबर 1992 साली. त्यानंतरचा 27वा प्रश्न, अभियांत्रिकी क्षेत्रात मुलींचा सहभाग वाढवण्यासाठी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडून कोणती योजना राबवण्यात येते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की उडान योजना. त्यानंतरचा आपला 28वा प्रश्न, कोणत्या योजनेअंतर्गत प्रत्येक प्राथमिक शाळेला किमान आवश्यक सुविधा, शैक्षणिक साहित्य, अध्यापन साहित्य उपलब्ध करून देण्यात येते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 3, जे की खडू फळा मोहीम या अंतर्गत. त्यानंतरचा 29वा प्रश्न, सर्व शिक्षा अभियान केव्हा सुरू करण्यात आले? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात 2, जे की 2001 साली जे आहे सर्व शिक्षा अभियान जे की सुरू करण्यात आले. त्यानंतर 30वा प्रश्न, राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार केव्हा प्रदान केला जातो किंवा केले जातात? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 1, जे की 14 नोव्हेंबर रोजी प्रदान केले जातात. त्यानंतरचा 31वा प्रश्न, मुलांसाठी पहिले राष्ट्रीय धोरण कधी स्वीकारण्यात आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की 12 ऑगस्ट 1974 साली. त्यानंतरचा 32वा प्रश्न आपला, 18 वर्षाखालील कोणत्याही व्यक्ती म्हणजेच की बालक डॅश हे धोरणात स्वीकारण्यात आले. तर कोण्या धोरणात स्वीकारण्यात आले? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की 4, राष्ट्रीय बाल धोरण 1974 यामध्ये जे आहे थोडक्यात स्वीकारण्यात आले. त्यानंतरचा 33वा प्रश्न, डॅश रोजी भारत सरकारने बालकांसाठी राष्ट्रीय सनदेची जे की अधिसूचना जारी केली. तर कोण्या रोजी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 3, जे की 9 फेब्रुवारी 2004 साली जे आहे थोडक्यात भारत सरकारने बालकांसाठी राष्ट्रीय सनदेची अधिसूचना जारी केली. त्यानंतर 34वा प्रश्न, संयुक्त राष्ट्राने डॅश बालनिधीचा स्थापना केली. तर संयुक्त राष्ट्राने कोणत्या बालनिधीची स्थापना केली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 3, जे की युनिसेफ, जे की आपण वरी जे आहे त्याचा आता थोडक्यात फुल फॉर्म पाहिलेला आहे. तर या बालनिधीची स्थापना केली राष्ट्रसंघाने. त्यानंतरचा 35वा प्रश्न, केंद्र शासनाचे राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणते आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 1, जे की बालशक्ती पुरस्कार हे आहे केंद्र शासनाचा राष्ट्रीय बाल पुरस्कार. त्यानंतरचा 36वा प्रश्न आपला, 1978मध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत कोणती मोहीम सुरू करण्यात आली? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 1, पोलिओ लसीकरण मोहीम हे जे आहे 1978मध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत जे आहे जे की सुरू करण्यात आली. त्यानंतरचा आपला 37वा प्रश्न, राष्ट्रीय स्वस्थ कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 4, जे की 7 जानेवारी 2014ला सुरू करण्यात आला. त्यानंतर 38वा प्रश्न, डॅश दरम्यान राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा केला जातो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की 1 ते 7 सप्टेंबर या दरम्यान जो आहे जो की राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढील 39वा प्रश्न, शहेर हा कर्ज क्रेडिट शिक्षण संस्था डॅशमध्ये सुरू करण्यात आला. जो काही हा शहेर हे जो आहे कर्ज क्रेडिट कार्यक्रम, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात 4, जे की जुलै 2024मध्ये हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. त्यानंतरचा आपला 40वा प्रश्न, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी जगन्ना अम्मा ओडी योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवली जाते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, जे की आंध्र प्रदेश या राज्यामध्ये राबवली जाते. त्यानंतर 41वा प्रश्न, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी महालक्ष्मी योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवली जाते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की 4, तेलंगणा या राज्यामध्ये राबवली जाते. त्यानंतरचा 42वा प्रश्न, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी लक्ष्मी भंडार योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवली जाते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की पश्चिम बंगाल या राज्यामध्ये राबवली जाते. त्यानंतरचा 43वा प्रश्न, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी इंदिरा गांधी प्यारी बहिणा सुख सुख सन्मान निधी योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवली जाते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, जे की हिमाचल प्रदेश यामध्ये. त्यानंतरचा आपला 44वा प्रश्न, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी ओरणादोई योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवली जाते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 3, जे की आसाम या राज्यामध्ये. त्यानंतरचा आपला 45वा प्रश्न, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवली जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की मध्य प्रदेश या राज्यामध्ये. त्यानंतरचा आपला 46वा प्रश्न, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा कोणती आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 4, जे की 21 ते 65 वर्ष जे की वयोमर्यादा आहे. त्यानंतरचा आपला 47वा प्रश्न पुढील, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवली जाते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये 4, जे की दिल्ली या राज्यामध्ये. त्यानंतरचा आपला 48वा प्रश्न, खालील विधाने पहा. तर थोडक्यात तुम्हाला विधानावर प्रश्न आले तर असे येऊ शकतात, जे की उत्तर प्रदेश सरकारने मुख्यमंत्री बालसेवा योजना सुरू केली आहे. ब विधान आहे, या योजनेनुसार पालकांचे निधन झालेल्या निराधार बालकास मासिक 2500 रुपये दिले जातात. तर यापैकी कोणतं ऑप्शन याचं बरोबर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की अ आणि ब हे दोन्हीही बरोबर, म्हणजेच की ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा 49वा प्रश्न, मुख्यमंत्री मौर्य सन्मान योजना नुकतीच खालीलपैकी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की झारखंड या राज्यामध्ये सुरू करण्यात आली. त्यानंतर 50वा प्रश्न, ऑपरेशन नवे फरिश्ते कशाशी संबंधित आहे यापैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की रेल्वे स्थानकाने व रेल्वे गाड्यांमध्ये संकटात सापडलेल्या बालकांची सुटका करून त्यांचे संरक्षण करणे हे जे आहे ऑपरेशन नवे जे की फरिश्ते या संबंधित आहे. ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे काही टॉप 50 क्वेश्चन होते, जे की आपण या भागामध्ये पाहिलेले आहेत. तर उर्वरित दिवसांमध्ये आपण सर्व काही तांत्रिकीवर आधारित प्रश्न पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना सर्व काही A to Z आपलं स्टडी मटेरियल हवं असेल ICDS, तर त्यांनी लगेच वेळ न वाया घालवता आपल्या सेलरला मॅसेज करून हे सर्व काही मिळवून घ्या. आणि तुम्हाला या प्रश्नांची PDF हवी असेल तर आपल्या कोर्स घेतल्यानंतर तुम्ही त्यांनी त्या ठिकाणी हे सर्व PDF देखील तुम्ही मागवू शकता. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.